आपण रोज कितीतरी लोकांशी बोलतो, नाही का? पण कधी असा विचार मनात आलाय की काही लोकांशी बोलताना एकदम छान वाटतं, संभाषण अगदी सहज पुढे जातं आणि काही वेळा मात्र बोलता बोलता अचानक सगळं बिनसतं. तर चला, आज आपण या संभाषणांमागचं शास्त्र समजून घेऊया. पाहूया की आपण एकमेकांशी खऱ्या अर्थाने कसे जोडले जातो किंवा का तुटतो.
हे आपल्या सगळ्यांबरोबर कधी ना कधी घडतंच. सगळं काही मस्त सुरू असतं आणि अचानक काहीतरी गैरसमज होतो, विषयच बदलतो. पण असं का होतं? ह्यामागे काहीतरी कारण असेल ना? हो, आहे. ह्यामागे एक विशिष्ट पॅटर्न आहे, एक रचना आहे आणि आज आपण तीच उलगडणार आहोत.
तर मग सुरुवात करूया एकदम मुळापासून. कुठलंही संभाषण कितीही मोठं असो, ते लहान लहान व्यवहारांनी बनलेलं असतं. म्हणजे काय? सोपं आहे. एक व्यक्ती काहीतरी बोलते किंवा करते, त्याला म्हणूया स्टिम्युलस किंवा उत्तेजना आणि त्यावर दुसरी व्यक्ती जी प्रतिक्रिया देते त्याला म्हणूया रिस्पॉन्स किंवा प्रतिसाद. बस, हाच प्रत्येक संवादाचा पाया आहे. आता हे व्यवहार समजून घेण्यासाठी आपल्याला आधी हे जाणून घ्यावं लागेल की आपण बोलतो तेव्हा आपण खरं तर तीन वेगवेगळ्या मानसिक अवस्थांमधून बोलत असतो. असं समजा की आपल्या प्रत्येकात तीन वेगवेगळ्या व्यक्ती आहेत, एक पालक, एक प्रौढ आणि एक बालक. पहिली आहे पालक अवस्था. हा आपल्या डोक्यात लहानपणापासून रेकॉर्ड झालेला आपल्या आईवडिलांचा किंवा मोठ्यांचा आवाज आहे. हा कधी आपल्याला नियम सांगतो, असं कर, तसं करू नकोस, तर कधी खूप मायेने, काळजीने म्हणतो, मी आहे ना, काळजी करू नकोस.
दुसरी आहे प्रौढ अवस्था. ही आपल्या आतली लॉजिकल, कम्प्युटरसारखी बाजू आहे. ती भावनांमध्ये वाहत जात नाही, फक्त तथ्य आणि माहितीवर लक्ष देते. आत्ता या क्षणी काय खरं आहे आणि काय करायला हवं याचाच विचार करते.
आणि तिसरी अवस्था अर्थातच बालक. आपल्या सगळ्या भावना, मग तो आनंद असो, राग असो, भीती असो, सगळं काही इथेच असतं. ही बाजू कधी एकदम खेळकर, क्रिएटिव्ह असते, तर कधी एकदम दुखावलेली, हट्टी आणि बंडखोर असू शकते.
चला, आता बघूया की जेव्हा या तिन्ही अवस्था एकमेकांशी व्यवस्थित संवाद साधतात तेव्हा काय होतं. याला म्हणतात पूरक व्यवहार. म्हणजे असं संभाषण जिथे सगळं काही अगदी सहज एका प्रवाहासारखं पुढे जातं. इथे संवादाचा एक सोपा नियम आहे. जोपर्यंत व्यवहार पूरक असतात, म्हणजे जसा प्रश्न तसंच उत्तर, एकाच दिशेने जाणारे, तोपर्यंत संवादाची गाडी रुळावर चालत राहते. असा संवाद कितीही वेळ चालू शकतो, काहीच अडचण येत नाही. याचं एक उत्तम उदाहरण म्हणजे ऑपरेशन थिएटर. सर्जन आपल्या प्रौढ अवस्थेतून फक्त माहिती देतो, स्काल्पेल द्या, आणि समोरचं सहाय्यकसुद्धा आपल्या प्रौढ अवस्थेतून कोणतीही भावना न दाखवता ते देतो. एकदम सरळ, स्पष्ट आणि प्रभावी संवाद.
याचप्रमाणे दुसरं उदाहरण बघा, जेव्हा एखादं आजारी मूल आपल्या बालक अवस्थेतून असहाय्यपणे पाणी मागतं, तेव्हा त्याची आई आपल्या पालक अवस्थेतून काळजीने त्याला पाणी आणून देते. इथेही प्रतिसाद अगदी अपेक्षित आहे, म्हणून हा व्यवहारसुद्धा पूरक आहे आणि संवाद पूर्ण होतो.
पण काय होतं जेव्हा प्रतिसाद अनपेक्षित येतो? जेव्हा संवादाच्या या समांतर रेषा एकमेकांना छेदतात? अच्छा, इथेच खरी गंमत आहे. कारण संभाषणातील बहुतेक समस्या इथूनच सुरू होतात.
आणि हे वाक्य खूप महत्वाचं आहे. खरं तर आपल्या आयुष्यातले बहुतेक वाद, गैरसमज, मग ते नात्यांमधले असोत किंवा कामाच्या ठिकाणी, ते याच एका कारणामुळे होतात. संवाद अचानक थांबतो आणि भांडणाला सुरुवात होते.
म्हणजे फरक अगदी स्पष्ट आहे. पूरक व्यवहारात संवादाची गाडी रुळावर राहते, पण क्रॉस्ड व्यवहार झाला की गाडी थेट रुळावरून खाली उतरते. एका बाजूला सुसंवाद आहे तर दुसऱ्या बाजूला संघर्ष.
चला, हे एका रोजच्या उदाहरणाने समजून घेऊया. एक नवरा आपल्या प्रौढ अवस्थेतून बायकोला एक साधा माहितीपूर्ण प्रश्न विचारतो, माझे कफलिंक्स कुठे आहेत? यावर अपेक्षित उत्तर काय असेल? अर्थातच प्रौढ अवस्थेतूनच ते डेस्कवर आहेत. पण उत्तर काय येतं? तुम्ही नेहमी प्रत्येक गोष्टीसाठी मलाच दोष देता. झालं, इथेच सगळं गणित चुकलं. प्रश्न विचारला होता प्रौढ अवस्थेतून, पण उत्तर आलं एका दुखावलेल्या बालक अवस्थेतून, जे समोरच्या व्यक्तीला पालक समजून टीका करताय. इथेच संभाषण तुटतं.
पाहिलं का? एका क्षणात विषय पूर्णपणे बदलला. आता संवाद कफलिंग्सबद्दल नाहीये, तो तुम्ही माझ्यावर नेहमीच आरोप करता याबद्दल झाला आहे. क्रॉस्ड व्यवहारामुळे मूळ संभाषण तिथेच थांबलं आणि एका नव्या भावनिक वादाला सुरुवात झाली.
आणि आता आपण येऊया संवादाच्या सर्वात गुंतागुंतीच्या आणि रंजक प्रकाराकडे. हा तो प्रकार आहे जिथे जे बोललं जातं त्याचा अर्थ तो नसतो. इथे वरवर एक संभाषण चालू असतं, पण त्यामागे एक वेगळाच छुपा संवाद दडलेला असतो.
म्हणजे इथे एकाच वेळी दोन पातळ्यांवर संवाद चालू असतो. एक सामाजिक पातळी जी सगळ्यांना दिसते आणि दुसरी मानसिक पातळी जी लपलेली असते. आणि गंमत म्हणजे खेळाची सगळी सूत्र या दुसऱ्या छुप्या पातळीवरच हलवली जातात. याचं एक क्लासिक उदाहरण म्हणजे सेल्समनचं बोलणं. सामाजिक पातळीवर तो प्रौढ म्हणून फक्त माहिती देतोय, पण त्याचा छुपा मानसिक संदेश त्या गृहिणीच्या बालक अवस्थेला आहे. तो तिला आव्हान देतोय, हे तुम्हाला नाही परवडणार. आणि मग तिच्या आतलं बालक पेटून उठते आणि म्हणतं, मी हे घेऊनच दाखवते. झालं, वस्तू विकली गेली.
असंच काहीसं फ्लर्टिंग किंवा चेष्टामस्करीमध्ये होतं. दोन व्यक्ती वरवर एखाद्या सामान्य विषयावर बोलत असतात, पण आतून त्यांची बालक अवस्था एकमेकांना छुपा संदेश देत असते. आणि लक्षात ठेवण्यासारखी गोष्ट ही की अशा खेळांचा निकाल नेहमीच या छुप्या मानसिक पातळीवरच लागतो.
तर आज आपण काय पाहिलं? संवादाचे तीन मुख्य प्रकार. पहिला पूरक संवाद, ज्यामुळे संभाषण अगदी सुरळीत पुढे जातं. दुसरा क्रॉस संवाद, ज्यामुळे संभाषण अचानक थांबतं आणि वाद सुरू होतो. आणि तिसरा अप्रत्यक्ष संवाद, जिथे बोलण्यामागे काहीतरी छुपा अर्थ किंवा खेळ दडलेला असतो. तर पुढच्या वेळी जेव्हा आपण कोणाशी बोलाल तेव्हा जरा विचार करा, आपण कोणत्या अवस्थेतून बोलत आहोत, समोरची व्यक्ती कोणत्या अवस्थेतून प्रतिसाद देत आहे. कदाचित आपल्याला आपल्या संभाषणांमागे एक नवीनच जग दिसेल. जरा विचार करा, आपल्या संवादांमध्ये नक्की काय चाललंय.